नमस्कार मंडळी, aaryan mhatre vlogs मध्ये स्वागत आहे आपला. आजचा कंटेंट म्हणजे आज आहे आमच्या बिल्डिंगची होळी आपल्या ग्राउंडला. तर पाया पडायला चाललोय मी आणि आपल्या एरियातलं पण दाखवतो, कव्हर करतो होल्या. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. आता खाली भेटूया आणि पूर्ण एंड पर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे होळी झालेपर्यंत. चला, आणि खाली पोलीस पण लावले, बाबा बोलतात माझे आता. आणि व्हिडिओ सेव्ह करत ठेवले. इकडे पण दिसते माझी काइन मास्टर म्हणून. आता अँड्रॉइड 14 व्हर्जन आलाय, नंतरला सांगतो. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. मम्मी पप्पा पण येतात, मम्मी आणि पप्पा. आता डायरेक्ट ग्राउंडला भेटूया. मम्मी पप्पा पाय काही जी बघा 2 नंबरची होली आमच्या बाजूची. आता कंटिन्यू आता आस्ते आस्ते कव्हर करत जाऊया. आता ठाण्यातली होली बघायला आलोय, राक्षस बनवलाय. तर करण दादा पण आहे माझ्या बरोबर, हा बघा चालतंय हा बघा. आणि त्यांच्या इथे पण आहे होली. चला आता कंटिन्यू राहा ब्लॉगला. मी आता जस्ट खाली आलो म्हणजे जाऊन वगैरे. आता छोटा ब्लॉग होईल. चला आता होली चालते दाखवतो तुम्हाला. चला आईस पब्लिक बिल्डिंगची आमच्या कंटिन्यू राहा. आता व्हॉइस ओव्हर देईल ना.
मला सेंड कर ना.
हा करतो.
मम्मा.
अरे या ब्लॉगला लागणार आहे.
थांब थांब थांब. आपण ना वरती फॅक्टरी खोलूया अशी दोघं जण एवढा गोळा करून ठेवलाय. हा, तू पण फॅक्टरी खोलूया. साईड.
ये ब्लॉग मध्ये घेतला लगेच ये. आयुष अरे दाम ये, माझ्या अंगावर कुठे येतोय?
ए लांब गाईज, आग बघा किती लांब.
अरे मला पण घे ब्लॉग. हॅलो, मी आर्यनचा मित्र आहे.
सबस्क्रायबर आहे.
हा, मी सबस्क्राईब करतो याला. ब्लॉग.
गाईज हे बघा किती दूर आग आहे, फुल वर आहे. म्हणून मी आतमधलाच व्हिडिओ बनवतो. हा बघा खाडातला राक्षस, एक नंबर आहे. आता कंटिन्यू राहा ब्लॉगला आणि हा छोटा ब्लॉग होणार आहे. गाईज हे बघा, आता फायनली रावण जाळलेला आहे. आमच्या इथे जाळतात म्हणजे डेकोरेशन करून. आता कंटिन्यू राहा चॅनलला. चला आता सबस्क्राईब करा. आणि गाईस मी आपल्या होलीच्या नंतर गेलो, म्हणजे झाल्यानंतर यांचा थोडा लेट झाला रावण, म्हणून मी तेव्हा गेलो. चला कंटिन्यू राहा चॅनलला. मी परत बोलतोय, सबस्क्राईब करा आणि गाईस 2K subscribe please complete करून टाका माझे. चला सो गाईस, कशी व्हिडिओ वाटली कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका गाईस. आणि उद्या रंगपंचमीची पण व्हिडिओ येईल, काय माहिती नाही, मग आम्ही खेळायला जाईन की नाही, आपला भरोसा आहे, खेळायला पण जाऊ शकतो नाही पण. आता इथंच ब्लॉग एंड करतो आणि आज सॉरी गाईस थोडा छोटा ब्लॉग झाला. चला आणि गाईस प्लीज सपोर्ट the channel आणि जास्त शेअर करा चॅनल. आणि आता झोप आली आहे आमच्या काय, इथेच व्हिडिओ एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी. चला बाय.